नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीनं पुण्यात व्हिजन पुणे या शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेत शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुणे शहराच्या विकासासंदर्भात आपापली भूमिका व्यक्त केली आहे. पुणे शहरातील नागरी समस्यांचं पुढील 25 वर्षाचं धोरण ठरवण्यासाठी व्हिजन पुणे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भौगोलिक क्षेत्रफळ आणि लोकसंख्येचा विस्तार होत असताना पायाभूत सुविधांवर मर्यादा येत आहेत. यासाठी सर्वांनी एकत्र येऊन व्हिजन ठरवणं आवश्यक असल्याचं मतही या परिषदेत व्यक्त करण्यात आलं. त्याचबरोबर 2027 पर्यंत पुणे शहर देशातील सर्वात स्वच्छ शहर व्हावं असा संकल्प देखील सर्वांनी मिळून व्यक्त केला आहे. या परिषदेसाठी पुणे महानगरपालिका आयुक्त विक्रम कुमार, पुणे पोलीस आयुक्त रितेश कुमार, आमदार माधुरी मिसाळ, राष्ट्रीय सेवा योजनेचे महाराष्ट्र सल्लागार राजेश पांडे, दैनिक सकाळचे संपादक सम्राट फडणीस, पुढारीचे संपादक सुनील माळी, महाराष्ट्र टाइम्सचे संपादक श्रीधर लोणी, ज्येष्ठ विधिज्ञ सुधाकर आव्हाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
जगदीश मुळीक यांनी व्हिजन पुणे ही जी शिखर परिषद आयोजित केली, वास्तविक अत्यंत चांगला हेतू आहे की पुण्याचं नवे व्हिजन असायला पाहिजे, दृष्टिकोन असायला पाहिजे. पुण्याचा विकास जो आहे, सर्व क्षेत्रातला विकास, या सर्व क्षेत्रामध्ये येत्या 10 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये पुणे कसं बदलायला पाहिजे, कसं वाढायला पाहिजे, त्याचा विकास कसा व्हायला पाहिजे, याची साधक बाधक चर्चा या व्हिजनमध्ये अपेक्षित होती आणि तशी ती झाली. सर्व क्षेत्र याच्यामध्ये चर्चिले गेले. आता फक्त अपेक्षा एवढीच आहे जगदीश यांच्याकडून की या चर्चासत्रात किंवा या व्हिजन शिखर परिषदेमध्ये जे मुद्दे आले, जे वेगवेगळ्या विषयावर मुद्दे मांडण्यात आले, त्याचं एक चांगलं डॉक्युमेंटेशन करावं आणि सातत्याने त्याचा फॉलोअप करावा. होतं काय की अशा अनेक परिषदा ज्यावेळी होतात त्या फक्त शाब्दिक बुडबुडे राहतात आणि पुढे काहीच होत नाही. तर याचं एक डॉक्युमेंटेशन करावं, याचं चांगल्या प्रकारे चित्रण करावं आणि नंतर त्याचा कायमस्वरूपी पाठपुरावा केला गेला पाहिजे. पाठपुरावा करून यापैकी अनेक समस्या सोडवण्यासाठी जाणीवपूर्वक कालबद्ध प्रयत्न झाले पाहिजेत. या सगळ्या इनिशिएटिव्हला, या सगळ्या पुढाकाराला, संयोजनाला जगदीश आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा, अभिनंदन आणि आभार.
जगदीश मुळीक फाउंडेशनने हा जो पुण्याच्या व्हिजनसाठीचा कार्यक्रम आयोजित केलाय तो फार महत्त्वाचा आहे. पुणे हे महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील एक अग्रगण्य शहर आहे आणि या शहराला विकासाच्या पुढच्या टप्प्यावर नेण्यासाठी आणि देशातील एक पहिल्या क्रमांकाचं शहर बनवण्यासाठी काय करता येईल, अजून 5, 10, 15 वर्षांनी हे शहर कोणत्या स्तरावर असेल हे पाहण्यासाठी आतापासून काय नियोजन करायला हवं याबाबत शहरातल्या सर्व स्टेक होल्डर्सची ही जी बैठक आयोजित केली ती फार महत्वाची होती. आता याचं एक डॉक्युमेंटेशन होऊन कृती आराखडा जर झाला आणि त्याप्रमाणे कृती झाली तर हे शहर नक्कीच देशातील एक अग्रगण्य शहर होईल याची मला खात्री आहे. यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल मी जगदीश मुळीक फाउंडेशनचे आभार मानतो. धन्यवाद.
व्हिजन पुणे नुसतं म्हटलं जातंय नेहमी, पण त्या व्हिजनवरती इम्प्लिमेंटेशन होणं फार जरुरी आहे. एक हे कॉन्क्लेव्ह फार छान होतं, एक सगळ्यांची विचारधारणा कळाली. पण एक स्पोर्ट्समन म्हणून किंवा मी पुण्यातल्या खेळाडूंकडनं एक गोष्ट सांगू इच्छिते या व्हिजन पुणे परिषदेसाठीचं की आपल्याकडे भरपूर ग्राउंड्स आहेत. म्हणजे खेळाडू हे फक्त जमिनीवरचे खेळातल्या खेळाडूंना खेळाडू नका समजू. मी हवेतले खेळाडू आहे, हवाई खेळामधली. तसेच पाण्यातले पण खेळ असतात, तसे त्यांचे पण खेळाडू असतात. तर सगळ्या खेळाडूंसाठी मी एक सांगू इच्छिते, पुण्यामध्ये एअर, वॉटर, लँड ह्या तिन्ही खेळांमध्ये करिअर करण्यासाठी सगळं अनुकूल वातावरण आहे. पण त्या सगळ्या खेळांवरती म्हणजे ग्राउंड्स आहेत, पण ग्राउंडचं मेंटेनन्स होत नाहीये. ज्यांना वॉटर स्पोर्ट्स खेळायचं त्याच्या खडकवासला आहे किंवा मुळा मोठा नदी आहे, पण तिथे खेळण्यासाठी त्या तरतुदी नाही आहेत. तसं हवेतले खेळ आहेत तर त्याच्यासाठी म्हणजे पुण्यातल्या किंवा महाराष्ट्रातले खेळाडू कामशेतला जातात किंवा महाबळेश्वरला जातात, पण पुण्यामध्ये हडपसर ग्लायडिंग सेंटर हे एवढं मोठं 252 एकरचं ग्राउंड अवेलेबल आहे, पण त्याच्यावरती काहीच म्हणजे गोष्टी केल्या जात नाहीयेत. तर ह्या सगळ्या गोष्टीचा पुढाकार पुणेकरांनीच घेतला पाहिजे किंवा पुण्यातल्या आमदार खासदारांनी किंवा नगरसेवकांनी घेतलं पाहिजे की पुण्याला आपण खेळाचा हब कसं बनवू शकतो.
या परिषदेत सहभागी नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात, पाहूयात.
हम पुणे में क्या क्या सुधार ला सकते हैं, क्या क्या चेंजेस ला सकते हैं और जिसे सिर्फ डॉक्यूमेंट्स पे नहीं, इसको एक्चुअल इम्प्लीमेंटेशन में हमारे पुणे शहर के बेहतरी के लिए कैसे ला सकते हैं, एजुकेशन सेक्टर में और रूरल डेवलपमेंट में और सारे तरीके की जो नए हम लीगल सिस्टम में क्या क्या चेंजेस ला सकते हैं ताकि हम अपने पुणे का जो एक एसेंस है उसको भी कायम रखें और एक डेवलप्ड वे में आगे बढ़ सके। तो इसी के लिए था आज का ये इवेंट। होपफुली हम ये सारे जो जगदीश मुलिक जी सर जो है वो इन सारी चीज़ों को इम्प्लीमेंट कर पाए और हमको पुणे को एक अच्छा मार्गदर्शन दे पाए। धन्यवाद।
मैं जगदीश भाऊ का विजन प्रोग्राम से बहुत प्रभावित हूँ। इस पे जो भी चर्चा हुआ, जिस फील्ड में हुआ, बहुत महत्वपूर्ण चर्चा हुआ। अपने पुणे को क्या क्या चाहिए, कैसे डेवलप किया जाए, हर फील्ड के लोगों ने डिस्कस किया। लेकिन मैं चाहता हूँ, मेरी एक अपनी सोच है कि इस पे बड़े पैमाने पे डिबेट होना चाहिए ताकि पुणे का अच्छे से विकास हो पाए। धन्यवाद।
व्हिजन शिखर परिषद हे माझे खास मित्र आणि भारतीय जनता पार्टीचे आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत माजी आमदार, माजी शहर अध्यक्ष माननीय जगदीश मुळीक साहेब, हे जे जगदीश मुळीक फाउंडेशनने जो प्रोग्राम केलेला, it was unbelievable and fantastic. आणि मुळीक साहेबांच्या लिडरशिपमध्ये हा प्रोग्राम होणं म्हणजे बोलतात ना, आकाशातून पडलेलं जे पाणी, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वे देवे नमस्कारा केशवा प्रति गच्छति. आकाशातून जे पाणी पडतं ते डायरेक्ट कुठे जाते? सागराला. आज हा साहेबांनी मोठा सागर इथं तयार उभा केलेला आहे. या सागरामध्ये किती मोठे मोठे दिग्गज येऊन त्यांची मतं मांडली. पर्यावरण आहे, घरकुल कसं असावं, याच्यामध्ये आरोग्याविषयी पण थोडीफार माहिती दिली, खेळाडूविषयी माहिती दिली.
दरम्यान व्हिजन पुणे या शिखर परिषदेचा नेमका हेतू काय होता याविषयी माहिती दिली आहे संयोजक जगदीश मुळीक यांनी. पाहूयात. जगदीश मुळीक फाउंडेशनच्या वतीनं व्हिजन पुणे या शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाचे आयोजक जगदीश मुळीक आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काय कार्यक्रम?
व्हिजन पुणे हा शिखर परिषदेचं आयोजन आज केलं गेलं आहे. पुणे शहर एक पूर्वी त्याची ओळख पाहिली तर सायकलींचं शहर, पेन्शनरांचं शहर अशी जुन्या काळाची ओळख होती. नंतर आता पुणे शहर हे विद्येचं माहेरघर समजलं जातं. पुणे शहर ही आपली सांस्कृतिक राजधानी म्हणून पुढं आलं आहे. पुणे शहर आता IT hub म्हणून पुढे येतं आहे आणि हे सगळे उद्योग व्यवसाय वाढत असताना पायाभूत सुविधा देखील वाढल्या पाहिजेत. पुण्याचा विस्तार सगळ्या दिशांनी होतो आहे. सगळ्या दिशांनी विस्तार होत असताना सुनियोजित पद्धतीनं पुण्याचा विकास झाला पाहिजे. मग पुण्याची वस्ती असेल, पुण्यातली एखादी सोसायटी असेल, पुण्याचा IT park असेल, सगळ्यांना पुणे हे एक सुनियोजित वाटलं पाहिजे. पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार झाला पाहिजे, पुण्यामध्ये स्वच्छता असली पाहिजे, पुण्याला नवीन एअरपोर्ट असलं पाहिजे, असे अनेक विषय आहेत. आणि या सर्व विषयांच्या अनुषंगाने तज्ज्ञ, जे शहरातील नामवंत तज्ज्ञ आहेत, त्यांचं इथं मत ते मांडणार आहेत. त्याचसोबत ऑनलाईन पद्धतीने हजारो लोकांनी आपलं मत, सूचना नोंदवलेल्या आहेत. अशा पद्धतीनं पुण्याच्या विकासासाठी पुणे 25 वर्षांनी कसं असेल, पुणे 50 वर्षांनी कसं असेल, या बाबतीत विचारविनिमय आणि त्याचं नियोजनासाठी आजची शिखर परिषद आहे. आणि मला वाटतं याच्यातून पुण्याच्या विकासाचा एक दिशा नक्कीच ठरवली जाईल.
फायनल रिपोर्ट तयार झाल्याच्या नंतर पुढे कशी प्रोसेस?
हो, आता ही एक सुरुवात आहे. पुणेकर एकत्र येऊन पुण्याच्या विकासासाठी विचार करतात आहे, स्वच्छतेसाठी विचार करतात आहे. पुणे 2027पर्यंत भारतातलं सगळ्यात स्वच्छ शहर असलं पाहिजे यासाठी संकल्प होतोय. हळूहळू या सगळ्या गोष्टीमध्ये आपण प्रगती करून एक डिसिजनला पोहोचू, ज्याचं अंमलबजावणी करण्यासाठी सगळे पुणेकर मिळून आपण प्रयत्न करूया.
आजच्या या कार्यक्रमाचं स्वरूप कसं आहे?
सांगितलं ना, शिखर परिषद आहे, याच्यात 8 ते 10 वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. लोक ऑनलाईन पद्धतीनं मला सजेशन सगळे पाठवलेले, त्याच्यावरती विचार करून एक आराखडा होईल आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न होईल. धन्यवाद.
व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवारसह Rajratna Chondhe, top news Marathi, Pune.